सगळा एरिया दिसतोय. सगळं दिसतंय. तिकडनं आपण आली आहे, तिकडनं आली आपण, त्या साईडने आले. हो ना, दुसरा सेकंड वाला. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आम्ही चाललोय निजवा fort ला, म्हणजे किल्ला बघायला, जो बहलाला आहे. पहिल्यांदा सगळ्यांना घेऊन चाललोय, आम्ही स्वतः पहिल्यांदा चाललोय. इकडे पाठीमागं कोण कोण बसलीत? अरे तुझी चष्मा नुसती चमकत रे दर्शू, दात कुठे गेले ते दाखव. बाजूला कर, बघू दे आईला, दाखव मला, आईला बघू दे. खाली बस. आई बसले. त्याच्यानंतर इकडे रीना आहे जी ज्यूस पित आहे. आणि विरल मामा कुठं आहे? वा वा वा, काळे काळे. अच्छा, तर चला निघालोय, आमच्या बरोबर तुम्ही पण चला.
निजवा fort ला आलोय आज आम्ही,
किल्ल्यावरती
किल्ल्यावरती. दाखवतो तुम्हाला वरून नजारा.
इकडनं पण दाखवत असेल, बरोबर.
हाय,
रीना, ते हम साथ साथ है.
सुपर ना,
मस्त आहे एकदम. अबे इकडनं आपण
बकरे घे बकरे.
अबे इकडे बकरी, दर्शू बकरी बघायला, हे बघ गोट बघायला, गोट, हे बघ, हे बघ गोट, हे बघ.
ओ बंटी,
तुला हा नातू दे
बंटीला इकडे बघायचं कसला बोलतो.
इकडे अगं फिर फिर, बघ लॉक आहेत ना, दरवाजे पण लॉक आहे. वरती कडी असायची जुन्या सिस्टमचे.
उभी राहायचं. मस्त छान वाटतं ना.
मस्त आहे ना. तो मेन किल्ला आहे, एकच राजा.
एकच राजा आहे.
जुनी घर आहे.
सर्व घसरले का?
आता इथून आम्हाला एक चावीसारखं काहीतरी दिसलाय, काय आहे माहिती नाही, पण जसं चावी कशा आपण टाकतो लॉकमध्ये तशीच का तसं काहीतरी आहे. तर हा काय बोलतो आपण, एंट्री गेट आहे, एंट्रन्स आहे हा. आतमध्ये फिरण्याची जागा.
नका.
ह्या दोन तोफा, एक तिकडे आहे दुसरी. हे बघ. तर दर्शी, धाव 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 धाव. हा दरवाजा.
त्याला सांभाळा. हा, चल आतमध्ये.
म्युझियम, संग्रहालय.
चिल्ड्रन हाफ रियाल हा.
2 ريال.
2 रियाल हा.
من Oman?
أيوة مو.
من India.
चला या.
एंट्रन्ससाठी प्रत्येकी 2-2 रियाल मोठ्या आणि 6 वर्षापर्यंत असतील त्यांना फ्री आहे. जी India वरील तर रेसिडेन्सी असेल, तुम्ही फॉरेनर असतील तर छोट्या मुलांना 2 रियाल.
थांबे.
नाही, मी पण नाही जात.
कुठं बाहेर आतमध्ये कसा असाच जायला आहे?
काय आहे पुढे?
काय नाही.
काय नाही.
चमका दडा इथे.
चमका तर फक्त बघण्यासाठी.
फ्लॅट चालू आहे बघ.
कुठे कुठे?
तिकडनं आपण आली बाई, तिकडनं आली आपण, त्या साईडने आले. हो ना, दुसरा सेकंड वाला.
हे कसं घे कसं.
सगळा एरिया दिसतोय, सगळं दिसतंय.
मेरे
काय झालंय तुमचं? चला चला या लवकर.
चल रिंकू, आमचा फोटो तरी घे
तो खाणार बोलतेस? हो, चल बघायला. हाय सगळा.
पैसा भरलेला आहे.
हिला बोलतो पैसा भरलेला, पैसा वसूल पाहिजे. तो पण बरोबर आहे. हे काय, हे बघ सगळी वरती जुनी सिस्टम आहे सगळी.
लाईट वगैरे
बघ इकडे रुमा रुमा आहेत बारीक बारीक सगळी इकडं. हॉल
जरा काढा फोटो काढा, चला. चांगलं आहे का लाईटिंग वगैरे मस्त आहे.
इकडं पण आहे वरती.
Mais non, je pense on sort pas.
सिटिंग एरिया आतमध्ये.
सिटिंग एरिया हा इथे काय वरती
हा चला,
इकडे पण आहे.
हा इकडं एंट्रन्स दुसरा. हा काय आहे? हा इथं काय लिहिलेलं आहे रे? चला चला चला, तिकडे फिरा तिकडे फिरा. तिकडे पण आहे रिकामी जागा. हो, तो पण आहे इथं. हा हा बघ, तर बघ तिकडं पण आहे. आपण तिकडं तोफा येईल. आपण फक्त हाच एरिया घुमली ना, अजून तिकडं राहायला मला वाटतं. उंटाच्या शेणाने सारवलेली बोलतोयस.
आता काय नाही एकदा चल जलवा जलवा चल
चल चल चल चल चल चल, मामाच्या पाठीमागे चल.
जलवा.
चल मी पाहिजे.
हो ठीक आहे, चालेल, चला. आताच हे बघ, हे बघ, इथं काय आहे बघ, दरवाजा बघ, किल्ला बघ. माझ्या दर्शूला पण रायगडावरती न्यायचे हं. muscat ला बघ, अरब लोकांचा किल्ला कसा आहे तो. आता बघ, हे दिलं असेल, मार्क्स दिलेला आहे बघ. कसले आहेत ते? गनशॉट आहेत ना या? एवढ्या गनशॉट आहे, एवढ्या मोठ्या काय रे गोळ्या आई?
काय गोळ्या मारल्या?
हा, या गोळ्यांचे हे आहेत हो, हो निशाण आहे ते तिथे दिलेलं आहे.
निशान काय बोलतो, एवढ्या मोठे मोठे गोळ्या गेल्या आतमध्ये.
आई बघतोय एकदम ह्याच्याने. हा विरलला इथं बंद करत होता. हाय भगवान, पाय दुखणार आहेत रात्री आई बरोबर.
पप्पा चढला तेवढा
नाही नाही, त्यांना भरपूर त्रास झाला असता.
हजार रुपये टाकतो म्हणलं तर काय माहिती.
हे बघ, प्रे रूम आहे इकडं. थांब जायचा.
किती गोल किती काय
हा बाथरूम आहे मला वाटतं हे पहिल्याचा बाथरूम.
बाबू इकडे.
जा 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 चौकात जा.
नको जोरात पायऱ्यावरती उंच आहेत त्या.
हा उंच आहे, पाय दुखतील बच्चू. विरल वरनं दिसतंय व्ह्यू. असा व्ह्यू आहे वरून.
चार जण चौघा साईडला उभी आहे बघ.
झाला आता सगळा पूर्ण किल्ला फिरून, अर्धा राहिलाय. चालून चालून सगळेजण दमलीत. दर्श तर भरपूरच त्रास देतोय तो, आमच्या सगळ्यांच्या पुढे जातोय, पण भीती वाटतंय. छोट्या छोट्या एकदम जागा आहे त्याच्यातून तो धावतोय म्हणून सगळेजण दमली. सगळ्यांच्या तर नुसते घामाच्या धारा गळतायत.
पाय बी सरळ तुझा उतर खाली.
छान आहे एकदम. एंट्रन्स आहे 2 रियाल पर पर्सन, म्हणजे प्रत्येक माणसाला 2 रियाल आहेत.
विरल मस्करी करू नको, उतर त्याला खाली.
छोटे म्हणजे 6 वर्षापर्यंत मुलांना फ्री आहे, रेसिडेन्सी इथली असेल तर.
खाली खाली उतरून.
आणि बाहेर फॉरेनर असेल तर त्यांच्या छोट्या मुलांना 2 रियाल आणि पर पर्सन 4 रियाल असं आहे. पण छान आहे किल्ला, शांतता आहे, कोणीच नाही आहे आता. एकदम आमची फॅमिली आहे आणि 2-3 दुसऱ्या कोणतरी लेडीज आहेत, आफ्रिकन आहेत. बस आम्ही एवढीच जण इथं एवढ्या मोठ्या किल्ल्यात घुमतोय. असा हे बघ, इथं बसायला आहे बघ, इथं बाकडे आहेत बसायला. हा जायचं आता.
कॅमेरा.
जा तिकडे वॉशरूम आहे. विरल याला जेंट्सचा असेल तर तू घेऊन जा, नाही तर ना तू घेऊन जा लेडीज मध्ये दर्शला. ती बाई.
मग तोच तर बोलतोय मी.
जातो फिरून या. बाकवती गेला तिथे गेला ना.
हा, तो थांबेल तो.
बोलतोय.
हॅलो हॅलो बाबा, काय करता?
बोला, हाय मी, तुम्ही कशा?
तुम्ही कसे आहेत?
हा, बाय, कशा आहे?
बाय कसे बाय?
मम्मी कुठे गेली? मम्मी कुठे गेली?
आला आहे, चल.
मम्मी,
मम्मी,
मग तुम्ही एकटेच आहात? तुम्ही एकटेच आहात?
तुम्ही कसं?
हा, आजी कशी आहे मग कोलमेंडलीची?
आता नाला सागर.
आपण हे घेतले वा, त्याच्या वरती इकडे वरती गेलेली ना?
हा, तो का मग तो तिकडनं आलो जाऊन आपण.
हा, तिथं तिथं गेलेली. हा.
त्याच्या रे मग तो समजायला येत नाही त्यातल्या त्यात आलो तर.
हा, सेम सेम वाटतोय ना.
हा,
त्याला समजलं.
हो हो, समजते. चल.
वाव ना, एकदम लय भारी आहे,
हो, भारी व्ह्यू आला बघ आता.
एकदम मस्त व्ह्यू आहे.
मस्त व्ह्यू घेतलाय मी तुमच्या दोघांचा.
हा, मग या प्रत्येकासाठी जागा दिलेली आहे तिथं. आता जाता सगळेजण सोबत बसतील परतीच्या प्रवासाला किल्ल्याच्या.